नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या सत्य घटनेची सुरुवात होते राजस्थानच्या जैसलमेर परिसरातून. जैसलमेर भागामध्ये कुलधरा नावाचे एक छोटंसं गाव आहे. या गावामध्ये राहणारा महेश एक मेहनत मजुरी करणारा व्यक्ती होता. मेहनत मजुरी करून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. मात्र मागच्या काही दिवसांपासून या महेशला कोणतंही काम मिळत नव्हतं, मजुरी मिळत नव्हती. त्यामुळे हा महेश दुःखी राहू लागला होता. हा महेश विचार करत होता की जर मला काम मिळालं नाही तर पैसे मिळणार नाही आणि जर पैसेच मिळणार नाही तर घरामधील किराणा वगैरे बायका मुलांना मी कसं सांभाळू. त्यामुळे हा महेश दुःखी राहू लागला होता. आणि त्यानंतर त्याच्या लक्षात येते की गावामध्ये एक रतनसिंग नावाचा एक मोठा जमीनदार आहे, जर त्याच्याकडे गेलं तर नक्की काहीतरी काम मिळेल. आणि अशा प्रकारे हा महेश त्या गावातील सर्वात मोठा जो जमीनदार असतो रतनसिंग, त्या रतनसिंगकडे जातो आणि त्याला म्हणतो की मालक, मला काहीतरी काम द्या, माझ्याकडे बऱ्याच दिवसांपासून काम नाही आहे, त्यामुळे मला राशन आणण्याची देखील पंचायत पडली आहे. हा महेश त्या रतनसिंगच्या हातापाया पडतो. त्या रतनसिंगला देखील याची कीव येते. याच्यावरती तरस खाऊन तो रतनसिंग त्याला त्याच्याच शेतामध्ये काम देतो आणि महेशला सांगतो की शेतामध्ये जर काम नसले तर तू घरामधील देखील थोडेफार काम करत जा. आणि अशा प्रकारे हा महेश खुश होतो आणि मी सर्व काम करेल असं सांगून तो तेथे कामाला सुरुवात करतो. महेशची पत्नी असते जिचं नाव असतं ममता. ममता ही दिसायला खूप सुंदर होती, जवान होती. मात्र यांच्याकडे फक्त एकच कमी होती, यांना प्रत्येक गोष्ट सहजपणे उपलब्ध होत नव्हती, कारण घरामध्ये गरिबी होती. महेशला दोन मुलं देखील होते. महेशच्या मोठ्या मुलीचं नाव कजरी होतं, जी 12वीमध्ये शिक्षण घेत होती आणि एक लहान मुलगा होता, त्याचं नाव राहुल होतं, जो की 7वीमध्ये शिकत होता. आणि अशा प्रकारे वेळ पुढे जात होती, परंतु कोणालाही माहीत नव्हतं की या महेशच्या कुटुंबासोबत पुढे चालून काय घडणार आहे. महेश आणि ममताची जी मुलगी होती कजरी, ही अभ्यासात खूप हुशार होती, तेज तर्रार मुलगी होती. त्यामुळे ममता आणि महेशला नेहमी वाटायचं की ही मुलगीच आपली पुढे चालून आधार बनेल. दुसरीकडे जो जमीनदार होता रतन सिंग, ज्याच्याकडे हा महेश काम करत होता, तो रतन सिंग चांगला माणूस नव्हता. या रतन सिंगकडे भरपूर पैसा होता, परंतु त्या पैशाचा उपयोग तो वाईट कामासाठी करत होता. हा रतन सिंग गावामधील कोणत्याही सुंदर स्त्रीकडे बघायचा आणि त्या सुंदर स्त्रीला आपलंसं करण्याचं काम करायचा. तो एखाद्या स्त्रीचा तोपर्यंत पाठलाग करत होता जोपर्यंत ती स्त्री त्याला हो म्हणत नाही, आणि तिच्या होकारासाठी हा रतन सिंग पैशांचा वापर करत होता. त्यामुळे या रतन सिंगला अशा स्त्रिया भेटत पण होत्या. एक दिवस संध्याकाळची 6 वाजलेले असताना हा रतन सिंग फिरत फिरत चालला होता.
आणि फेरफटका मारत असताना तो महेशच्या घराजवळून जात होता. जशी रतन सिंगची नजर महेशच्या घरावरती पडते तसं रतन सिंग विचार करतो की आता इथपर्यंत आलोच आहोत तर महेशला भेटून जाऊ. आणि तो महेशच्या घराजवळ जातो, दरवाजामधून महेशला आवाज देतो. मात्र महेश घरी नसतो, काही कामानिमित्त तो बाहेर गेलेला असतो. महेशची पत्नी ममता रतन सिंगचा आवाज ऐकून बाहेर येते आणि रतन सिंगला सांगते की महेश घरी नाहीये, कामानिमित्त बाहेर गेले आहेत. आणि त्यानंतर ही ममता त्या रतन सिंगला आग्रह करू लागते की मालक, आमच्या घरी चहा पिऊन जा. आणि अशा प्रकारे रतन सिंगला ती आतमध्ये घेते आणि रतन सिंगसाठी चहा बनवून आणते. जसं ती रतन सिंगला चहा देते आणि त्यानंतर रतन सिंग सोबत काही गप्पा गोष्टी मारू लागते, तेव्हा रतन सिंगला असे जाणवते की या ममताच्या डोळ्यांमध्ये काहीतरी भावना आहे, ज्या भावना तिला व्यक्त करता येत नाही. रतन सिंग सर्व ओळखून घेतो आणि तो ममताला म्हणतो की तुला काही पाहिजे आहे का, तुला कशाची कमी आहे का? त्यावरती ही ममता दुःखद चेहरा करून म्हणते की आमच्या घरी पैशांची खूप तंगी आहे, आम्हाला राशनसाठी देखील पैसे नाही. त्यावरती हा रतन सिंग थोडा हसून म्हणतो की बस एवढाच प्रॉब्लेम आहे, मी तुमच्यासाठी रेशन, कपडे, लत्ते सर्व गोष्टी पुरवेल, मात्र त्यासाठी तुला माझं काहीतरी काम ऐकावं लागेल. आता ही ममता त्या गरिबीने इतकी त्रस्त झाली होती की ही कोणतंही काम करण्यासाठी तयार असणार होती. ती रतन सिंगला म्हणते की मी काहीही करायला तयार आहे. आणि अशा प्रकारे हा रतन सिंग शहरामध्ये जातो आणि शहरात जाऊन कपडे वगैरे खरेदी करतो, राशन खरेदी करतो आणि त्यानंतर रात्रीच्या 8 वाजेच्या दरम्यान तो ममताच्या घरी येतो. त्या दरम्यान ममताची मुलगी कजरी देखील घरीच उपस्थित असते आणि जसा हा रतन सिंग घरी येतो तसा ममताला ते सामान देऊ लागतो. त्यानंतर तिला कपडे लत्ते देऊ लागतो आणि हे कपडे देत असताना म्हणतो की हे कपडे मी फक्त तुझ्यासाठी आणले आहेत. आणि हे सर्व देऊन झाल्यानंतर तो त्याचा मोबाईल नंबर त्या ममताला देतो आणि तिथून चालल्या जातो. हे सर्व बघून ममताची जी मुलगी असते कजरी पाहून अवाक झालेली असते, स्तब्ध झालेली असते. आणि रतन सिंग निघून गेल्यानंतर ही कजरी आईला म्हणते की आई, या व्यक्तीच्या नादी लागू नको, या व्यक्तीची वृत्ती चांगली नाहीये. परंतु ममता ते सर्व आता विसरून गेलेली असते आणि ममता हे सर्व सामान घेऊन एक प्रकारे फसलेलीच असते. ममता हसत हसत ते सर्व सामान आतमध्ये ठेवून घेते आणि तो नंबर तिच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घेते, कारण ममताला आता माहीत होतं की आपली गरिबी फक्त हा रतन सिंगच दूर करू शकतो. 18 ऑगस्ट 2025चा दिवस होता. राहुल आणि कजरी हे स्कूलसाठी गेलेले होते आणि महेश जो होता तो रतन सिंगच्या इथे काम करण्यासाठी गेलेला होता.
घरामध्ये ममता एकटीच होती आणि याच संधीचा फायदा घेणं या ममताने ठरवलं आणि त्या नंबरवरती कॉल केला. रतन सिंगला कॉल करून सांगितलं की आज घरी कोणीच नाही आहे. हा रतन सिंग देखील तातडीने तेथे पोहोचला. भर दिवसा तो ममताच्या घरात घुसला आणि ममतासोबत थोडा वेळ गप्पा गोष्टी मारल्यानंतर त्यांनी घराचा दरवाजा लावून घेतला आणि बेडरूममध्ये गेले. काही काळ त्या गोष्टी करत राहिले जे एका पती पत्नीमध्ये व्हायला हव्या. मात्र 10 मिनिटांचा वेळ गेल्यानंतर त्यांचा घराचा दरवाजा कोणीतरी वाजवत होते. यानंतर ममता आणि रतन सिंग विचार करू लागले की यावेळी कोण आले असावे. त्यावरती ममता म्हणते की तुम्ही इथेच राहा, मी बघून येते. आता हा रतन सिंग आहे त्या स्थितीमध्ये त्या बेडवरती पडून होता. ममता दरवाजाजवळ जाते, दरवाजा उघडते आणि समोर बघते तर तिची मुलगी कजरी असते. कजरी आईला म्हणते की मी शाळेची फी न्यायला विसरले होते, मला टीचरने फी घेण्यासाठी पाठवले आहे. आणि हे सर्व बोलून ही कजरी घरामध्ये येते. जशी ही घरामध्ये येते तसं हिची नजर त्या रतन सिंगवरती जाते. रतन सिंग हा तिच्या आईच्या बेडवरती आपत्तीजनक स्थितीमध्ये पडलेला होता. हे सर्व बघून ही कजरी खूप संतापते, चिडते, वैतागू लागते आणि आईला म्हणते की तुला मी आधीच सांगितलं होतं की या व्यक्तीपासून दूर राहा, तू चुकीच्या रस्त्यावरती चालली आहे आणि तुझे हे सर्व कारनामे मी वडिलांना सांगितल्याशिवाय राहणार नाही. यावरती आता ममता पण घाबरून जाते आणि त्यानंतर तो रतन सिंग तेथून उठून या मुलीकडे येतो आणि या मुलीला म्हणतो की तुला काय पाहिजे ते मी तुला देईल, फक्त तू गप्प राहा. आता ही जी मुलगी असते कजरी, ही देखील खूप स्मार्ट असते आणि ही देखील त्याचा फायदा घेण्याचं ठरवते. हिला सर्व कळून चुकले होते की आई या रतन सिंगसोबत काय करत होती आणि त्यामुळे ही कजरी त्या रतन सिंगला म्हणते की मला शाळेसाठी फी पाहिजे आणि मला एक ब्रँडेड मोबाईल पाहिजे. त्यावरती हा रतन सिंग देखील खुश होतो, खिशामध्ये हात घालतो आणि 15,000 रुपये काढून या मुलीला देतो आणि अशा प्रकारे ही मुलगी खुश होते आणि तिची आई ममता देखील खुश होते. त्यानंतर ममता विचार करते की आता अशा प्रकारे या रतन सिंगकडून आपली गरिबी संपून जाईल. मात्र ममताला हे माहीत नव्हते की रतन सिंगने तिच्या मुलीला एवढे जास्त पैसे का दिले होते आणि तो एवढे हसून त्या कजरीसोबत का बोलत होता. खरं तर या रतन सिंगची वाईट नजर त्या मुलीवरती पडली होती आणि तो त्या मुलीला कजरीला देखील आपलंसं करण्याच्या बेतात होता. अशीच वेळ पुढे जात राहिली. 1 सप्टेंबर 2025चा दिवस उगवला आणि या दिवशी या ममताला तिच्या आईचा कॉल येतो आणि कॉल कट झाल्यानंतर ही ममता महेशला म्हणते की माझी आई खूप आजारी आहे आणि तिला भेटण्यासाठी आपल्याला जावंच लागेल. त्यावरती महेश म्हणतो की मी मालकाला फोन करून सुट्टी काढतो. त्यानंतर महेश रतन सिंगला कॉल करून 2 दिवसांची सुट्टी मागतो आणि त्यानंतर ममता आणि महेश हे गावी जाण्यासाठी निघतात. गावी जाताना ते मुलीला कजरीला सांगून जातात की तू घर सांभाळ आणि तुझ्या भावाला देखील सांभाळ, आम्ही 2 दिवसांनी माघारी येऊ. हे सर्व ऐकून ही कजरी देखील खूप खुश होते आणि या दरम्यान कजरीला आठवते की रतन सिंगने आईला नंबर दिलेला असतो. तो नंबर ही कजरी, तो मोबाईलमधला नंबर ही कजरी पटकन तिच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घेते आणि त्यानंतर हे महेश आणि ममता चालले जातात. आणि जसे ते जातात तशी ही कजरी तिच्या भावाची स्कूलला जाण्याची तयारी करते. भावाला स्कूलमध्ये पाठवत असताना ती म्हणते की तू आज स्कूलमध्ये जा, मी घर सांभाळण्यासाठी घरीच राहणार आहे. आणि अशा प्रकारे आईवडील गेलेले असतात, भाऊ गेलेला असतो, कजरी एकटीच घरी असते आणि याचाच फायदा ती घेण्याचं ठरवते. ती आता तो नंबर काढते, रतन सिंगला कॉल करते आणि रतन सिंगला सांगते की घरी आज कोणीच नाहीये, मला सोन्याच्या बांगड्या पाहिजे. हे सर्व ऐकून तिकडे रतन सिंग खुश होतो आणि रतन सिंग देखील इशारा समजून घेतो. तो त्याच्या तिजोरीमध्ये हात घालतो, पैसे काढतो, शहरात जाऊन 2 सोन्याच्या बांगड्या विकत घेतो आणि या मुलीच्या घरी येतो. घरी कोणीच नसते. घरात आल्यानंतर तो कजरीसोबत गप्पा गोष्टी करू लागतो, त्या सोन्याच्या बांगड्या तिला देतो आणि हे सर्व बघून ही मुलगी खूप खुश होऊन जाते. ही मुलगी विचार करते की अगोदरपासून या रतन सिंगने आपल्याला खूप काही दिले आहेत, घराचे रेशन दिले, कपडे लत्ते दिले, मोबाईल दिला, पैसे दिले आणि आता सोन्याच्या बांगड्या देखील दिल्या. आणि अशा प्रकारे ही मुलगी हे सर्व बघून, हे सर्व पैसा अडका बघून तिची इज्जत निलाम करून टाकते आणि या पैशाच्या लालसेपोटी त्या रतन सिंग सोबत जे नको ते करून बसते. रतन सिंग सोबत काही वेळ त्या रूममध्ये घालवल्यानंतर रतन सिंग जाताना या मुलीला सांगतो की आज तुझ्या घरी तुझे आईवडील नाहीये, तर तू रात्री 9 वाजता माझ्या बंगल्यावरती ये. ती त्याच्या पैशाला संपत्तीला भाळलेली ही 12वीमध्ये शिकत असलेली कजरी नावाची मुलगी त्याला म्हणते की मी नक्की येईल. आणि अशा प्रकारे तो दिवस जातो. संध्याकाळ होते. ही कजरी तिच्या भावासाठी आणि तिच्यासाठी जेवण बनवते. जेवण बनवून झाल्यानंतर दोघेही जेवण करतात आणि जसे रात्रीचे 8:30 वाजतात तशी ही कजरी तिच्या भावाला म्हणते की आता झोपून घे. मात्र तिचा भाऊ म्हणतो की मला आई वडिलांशिवाय झोप येत नाही, इतक्या लवकर मी झोपणार नाही. कजरी आता वाट बघू लागते भावाला झोपण्याची. 9 वाजून जातात, मात्र त्या राहुलला झोप येत नसते. आता कजरी भावाला म्हणते की मला माझ्या मैत्रिणीकडे जायचे आहे, तिचा आज वाढदिवस आहे, त्यामुळे तू घरीच थांब. भावाला ही कजरी चॉकलेट काढून देते आणि घराबाहेर पडते.
मात्र या राहुलला त्याच्या बहिणीवरती संशय येतो की इतक्या रात्री ही कजरी नक्की चालली कुठे. तिचा भाऊ तिचा पाठलाग करू लागतो आणि तो बघतो की ही कजरी त्या रतन सिंगच्या बंगल्यावरती पोहोचली आहे. रतन सिंगने दरवाजा उघडला आणि कजरीला आतमध्ये घेतले. राहुलला हे सर्व गोष्ट समजते. राहुल पुन्हा माघारी फिरतो आणि घरी येतो. इकडे रतन सिंग त्या मुलीसोबत नको ते कृत्य करतो आणि असे तसं रात्रीचे 11:30 वाजतात. हे कृत्य करून झाल्यानंतर रतन सिंग त्या मुलीला काही पैसे देतो आणि ती मुलगी खुश होऊन पुन्हा रात्रीच्या 11:30 वाजता तिच्या घरी पोहोचते. मात्र घरी आल्यानंतर ती बघते की तिचा भाऊ अजूनही जागाच होता. जेव्हा राहुल त्याच्या बहिणीला बघतो तेव्हा तिला म्हणतो की मी तुला बघितलं आहे, तू त्या रतन सिंगच्या घरी गेली आहे, तू हे चुकीचं केलं, आई वडील आल्यानंतर मी हे सर्व सांगून देईल. यानंतर ही कजरी घाबरून जाते आणि त्याला 500च्या 2 नोटा देऊन म्हणते की तू त्यांना काही सांगू नको, मी तुला असेच पैसे देत जाईल. त्यावरती तो राहुल शांत बसून घेतो. असा 2 दिवसांचा वेळ जातो. 2 दिवसांनंतर महेश आणि ममता घरी परततात. मात्र हा राहुल थांबणार नव्हता, हा सांगितल्याशिवाय राहणार नव्हता. या राहुलने त्याच्या बहिणीचा सर्व कारनामा आई वडिलांना सांगून दिला. जसं महेशला समजलं की त्याची मुलगी रतन सिंगच्या बंगल्यावरती रात्री गेली होती, हा महेश खूप संतापला, रागाने लालबुंद झाला आणि त्या मुलीला कजरीला याने भयंकर मारहाण करण्यास सुरुवात केली. तिच्या अंगावरती वळ उठेपर्यंत याने त्या मुलीला मारहाण केली आणि त्यानंतर ही मुलगी कजरी वडिलांच्या हातापाया पडू लागली. त्यानंतर त्याला मुलीची कीव आली आणि त्याने विचार केला की जाऊ द्या, मुलगी नादान आहे, चुकीच्या रस्त्याला लागली होती, मात्र ती असे करणार नाही हे समजून तो ती गोष्ट तेथे सोडून देतो. आणि असेच त्या दिवसानंतर 2 दिवस पुढे सरकतात. ही मुलगी मात्र खूप चिडलेली असते, कारण हिला भयंकर मारहाण केलेली असते आणि तिच्या वडिलांनी आता तिच्यावरती सक्त नजर ठेवण्यास सुरुवात केलेली असते. आता कजरी विचार करते की इथून पुढे मी रतन सिंगला भेटू शकणार नाही आणि त्यामुळे माझ्या इच्छा अपेक्षांचं काय होईल, माझ्या सर्व गरजा कोण भागवेल. आणि हाच विचार ही कजरी करते. सर्व कुटुंब रात्रीचं जेवण करून झोपलेलं असतं, मात्र कजरीला झोप येत नसते. रात्रीचे 11:30 वाजलेले असतात. ही कजरी हळूच डोळे उघडून बघते तर तिचे आईवडील एका रूममध्ये गाढ झोपलेले असतात आणि तिचा भाऊ हा दुसऱ्या रूममध्ये झोपलेला असतो. ही कजरी घरामध्ये असलेली कुऱ्हाड उचलते आणि तिच्या आईवडिलांजवळ येते. सर्वप्रथम ती वडिलांच्या मानेवरती कुऱ्हाडीने वार करते. एकाच वारात बापाचं शिर धडा वेगळं केलं जातं.
आणि त्यानंतर त्याच कुऱ्हाडीने तिच्या आईच्या डोक्यांवरती असंख्य वार करण्यात येतात. दोघांचाही तेथे दुर्दैवी मृत्यू होतो. आणि हा सर्व गोंधळ किंचाळी ऐकून कजरीचा भाऊ जो दुसऱ्या रूममध्ये झोपलेला होता त्याला आवाज जातो. तो उठतो आणि हे सर्व दृश्य बघतो. जसं तो हे सर्व दृश्य बघतो तो घाबरून ओरडू लागतो. जसा तो ओरडू लागतो तसं ही कजरी कुऱ्हाड घेऊन त्याच्या मागे लागते, त्याला मारण्याचा प्रयत्न करते. मात्र हा राहुल खूप तेज तर्रार मुलगा असतो. तो तेथून ओरडत ओरडत बाहेर पळतो आणि गल्लीमध्ये शेजाऱ्या पाजाऱ्यांना ओरडू ओरडू सांगत असतो. शेजारी पाजारी त्याचा आवाज ऐकून जागे होतात, बाहेर येऊन बघतात तर ही कजरी कुऱ्हाड घेऊन राहुलच्या मागे लागली होती. आता 4-5 जण मिळून या कजरीला पकडतात. त्यामधील हेमंत कुमार नावाचा एक शेजारी त्यांच्या घरामध्ये डोकावून बघतो तर आतमध्ये कजरीच्या आई-वडिलांचे मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेले असतात. आणि या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात येते. पोलीस स्टेशनमध्ये कॉल करण्यात येतो आणि लगभग 20 ते 25 मिनिटात पोलीस त्या ठिकाणी पोहोचतात. मृतदेह बघितल्यानंतर ते ताब्यात घेतात आणि ते पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात येतात. नंतर पोलीस शेजाऱ्यांची चौकशी करतात आणि कजरीला तेथेच अटक करण्यात येते. कजरीला अटक करून जेव्हा पोलीस स्टेशनला हजर करण्यात येते आणि तिला जेव्हा विचारण्यात येते की तू तुझ्या आईवडिलांची हत्या का केली, तेव्हा ही कजरी सांगते की माझ्या घरचे रतन सिंगला मला भेटू देत नव्हते आणि त्यामुळे मी माझ्या आईवडिलांची हत्या केली. हे सर्व ऐकून पोलीस देखील हैराण होऊन जातात की एवढ्या कमी वयाची मुलगी की एका अर्ध्या वयाच्या व्यक्तीच्या प्रेमासाठी स्वतःच्या आईवडिलांचा खून देखील करू शकते, हत्या करू शकते. आणि यानंतर पोलीस तिच्या विरुद्ध चार्जशीट तयार करतात आणि तिला जेलमध्ये बंद करतात. आता ही गोष्ट भविष्यात समजेल की निरपराध आईवडिलांची हत्या करणाऱ्या या मुलीला कोर्ट काय शिक्षा सुनावते. आपल्या लालसेसाठी, प्रेमासाठी आपल्या स्वतःच्या जन्मदात्या आईवडिलांची हत्या करणाऱ्या या मुलीला कोर्टाने कोणती शिक्षा सुनावली पाहिजे? आपले मत कमेंट सेक्शनमध्ये मांडायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा नाही, तर आपणास जागरूक करण्याचा आहे. या घटनेपासून काहीतरी चांगलं शिका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा सत्य घटना, crime story नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.